राशीचक्रातील आठवी राशी आहे Vruschik. ज्या लोकांच्या नावाचे पहिले अक्षर तोना, नीनू, ने, नो, या, ई, यू पासून सुरू होत असेल त्यांची राशी असते Vruschik. या राशीचे चिन्ह विंचू असून ही जलतत्वाची राशी आहे आणि मंगळ हा राशीचा स्वामी आहे. Vruschik राशीच्या व्यक्तींमध्ये सांगायचे झाले तर यांना इतरांना आकर्षित करण्याची क्षमता जास्त असते. राशीच्या व्यक्ती बहादूर तसेच भावुकही असतात. या राशीच्या व्यक्तींना मूर्ख बनवणे सहज सोपे नसते. या राशीच्या व्यक्तींना धोका देणे शक्य होत नाही. या व्यक्ती नेहमीच योग्य सल्ला देण्यात विश्वास ठेवतात. या राशीच्या व्यक्ती स्वतःचे विचार फारसे बोलून न दाखवणाऱ्या तसेच इतरांच्या विचारांना विरोध करणाऱ्या असतात. या व्यक्ती सर्वांमध्ये मिसळू शकत नाहीत. या राशीच्या महिला बुद्धिमान आणि भावुक असतात. यांची इच्छाशक्ती प्रबळ असते. मंडळी, सर्व राशींमध्ये Vruschik ही सर्वात मेहनती आणि समर्पित राशी मानली जाते. या लोकांना कामाची खूप आवड असते. हे लोक त्यांच्या भावना लपवून ठेवतात, म्हणून कधीकधी त्यांना समजणे खूप कठीण होते. अशा या Vruschik राशीचे डिसेंबर 2024चे राशी भविष्य काय असणार आहे, चला जाणून घेऊया. वर्ष 2024चा शेवटचा महिना Vruschik राशीसाठी खूप खास असणार आहे, कारण या महिन्यात अनेक ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीत बदल होत आहे, ज्यामुळे Vruschik राशीच्या लोकांच्या जीवनावर परिणाम होईल. हे निश्चितपणे घडू शकते. डिसेंबर महिन्यात सूर्य आणि शुक्र त्यांच्या राशी बदलणार आहेत. यासोबतच बुध आणि मंगळाच्या स्थितीतही बदल होत असून त्याचा परिणाम Vruschik राशीच्या लोकांच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या प्रकारे नक्कीच होऊ शकतो. राजयोगाबद्दल बोलायचे झाले तर डिसेंबर महिन्यात अनेक जण तयार होत आहेत. शनी कुंभ राशीत असल्याने शश राजयोग निर्माण करत आहे. मंगळ धनलक्ष्मी राजयोग निर्माण करत आहे. कर्क राशीत राहून सूर्य आणि बुध बुद्धाधिक राजयोग निर्माण करत आहेत. याशिवाय दृष्टी आणि अंशाच्या आधारे मंगळ शुक्र समसप्तक राजयोग आणि शनी मंगळ षडाष्टक राजयोग तयार होत आहेत. चंद्र दर 2.5 दिवसांनी राशी बदलतो. अशा स्थितीत कोणत्या ना कोणत्या ग्रहाशी संयोग होईल, ज्यामुळे गजकेसरी, महालक्ष्मी, विषग्रहण असे योग तयार होतील. महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुम्ही नवीन अनुभव निर्माण कराल. तुम्हाला शांतता आणि अस्वस्थता दोन्ही मिळेल. करिअरमधून चांगली बातमी मिळेल. व्यवसायात यश मिळेल. वाणी आणि बुद्धिमत्ता विकसित होईल. तुम्हाला भौतिक सुख देखील मिळेल, पण तुम्ही थोडे चिंतेत राहू शकता. कुटुंबातील सदस्यांच्या तब्येतीची चिंता राहील. करिअरमध्ये सर्व काही चांगले होईल. संघर्षाचे फळ मिळेल. पालकांच्या आरोग्याची आणि सध्याच्या बदललेल्या परिस्थितीबद्दल चिंता राहील. पहिल्या आठवड्यात गोड आवाज व्यवसायात चमत्कार करेल. जोडीदाराची सेवा आणि प्रेम यामुळे मन भावुक राहील, परंतु काही ठिकाणी वैचारिक मतभेदांमुळे चिडचिड होईल. महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात एखाद्या अज्ञात भीतीमुळे ठप्प झालेल्या कामात प्रगती होईल.
तुम्हाला समर्थक आणि प्रियजनांचे सहकार्य मिळेल, पण आंतरिक अस्वस्थताही निर्माण होईल. काही कठीण प्रसंग क्षणोक्षणी येतील, पण तुम्ही नम्रतेने त्यावर मात कराल. दुसऱ्या आठवड्यात जुन्या सहकार्याच्या कृतीमुळे तणाव निर्माण होऊ शकतो. व्यवसाय सहली आत्तासाठी पुढे ढकला. काही अडथळे तुम्हाला त्रास देतील, परंतु निराश होऊ नका, कारण तिसऱ्या आठवड्यापासून सर्व अडथळे संपतील. विचारपूर्वक काम करा, कोणतेही नुकसान होणार नाही. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळेल. निष्काळजीपणामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये वेळ चांगला आहे, कमाई वाढेल. करिअर आणि बिझनेसमध्ये काही तणाव असेल, पण तुम्ही तुमच्या अंतर्गत क्षमतेने प्रतिकूल परिस्थितीला सहज तोंड देऊ शकाल. तिसरा आठवडा महत्त्वाकांक्षा पूर्ण होण्याचा मार्ग मोकळा करेल. वैचारिकता वाढेल, मित्र ढालीसारखा उभा राहील. जोडीदाराची सेवा आणि प्रेम यामुळे मन भावूक राहील, परंतु काही ठिकाणी वैचारिक मतभेदांमुळे चिडचिड होईल. काही गुप्त कामांसाठीही तुम्हाला खर्च करावा लागेल. कामाच्या ठिकाणी काही बदल दिसून येतील. नवीन कामाच्या सुरुवातीला सावधगिरीने बाळगणे आवश्यक आहे. तुम्हाला नवीन ऑर्डर किंवा व्यवसायात नवीन डील मिळू शकते. चौथ्या आठवड्यात जे लोक जळत आहेत ते डोके वर काढतील, परंतु प्रभावहीन राहतील. अनेक महत्त्वाची कामे कमी मेहनत किंवा काहीच न करता पूर्ण होतील. काही गुप्त कामांवर खर्च होईल. धोकादायक गुंतवणूक टाळावी, अन्यथा नुकसान होण्याची शक्यता आहे. आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा, शिवाय आनंदामध्ये वाढ होईल. जास्त विचार करणे हानिकारक असू शकते, म्हणून ते टाळावे. महिन्याचा पहिला आठवडा पाहता Vruschik राशीसाठी पैशासाठी खूप चांगला जाणार आहे. अनेक पैशांच्या गुंतवणुकीचे वजन लक्षात घेऊन निर्णय घेतले जाऊ शकतात. शेअर मार्केटमध्ये काम करणाऱ्यांसाठी महिना चांगला राहील. जे लोक खात्याच्या क्षेत्राशी संबंधित आहेत त्यांनी सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. या महिन्यात जास्त खर्च करू नका आणि भविष्यासाठी काही पैसे वाचवा. व्यावसायिकांसाठी महिना चांगला आहे. या महिन्यात तुम्हाला नवीन ग्राहक मिळू शकतात. तुम्हाला व्यवसायात काही नवीन करायचे असेल तर तुम्ही ते करू शकता. भागीदारीत कोणताही व्यवसाय असेल तर तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून चांगले सहकार्य मिळेल. या महिन्यात तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करू शकता. महिन्याच्या शेवटी तुमची काही प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. या महिन्यात तुमची कारकीर्द चांगली होणार आहे. ऑफिसमध्ये कोणाशी वाद होऊ शकतो. या महिन्यात नवीन नोकरी मिळण्याची शक्यता चांगली आहे. विद्यार्थ्यांचे मन अभ्यासातून थोडे विचलित होऊ शकते. ज्यांचे पेपर आहेत त्यांच्यासाठी हा महिना चांगला असू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी हा महिना चांगला जाणार आहे. नवीन अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा असेल तर महिना शुभ आहे. उच्च शिक्षण घेण्यासाठी तुम्हाला काही प्रकारची शिष्यवृत्तीही मिळू शकते. या महिन्यात कुटुंबातील सर्वजण एकत्र राहतील. नवीन वाहन खरेदीची चांगली शक्यता आहे.
या महिन्यात तुम्ही काही चांगले मित्र बनवू शकता. तुमची मुले चुकीच्या संगतीकडे जाऊ शकतात, त्यामुळे काळजी घ्या. घरामध्ये कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर हनुमान चालिसाचा पाठ करावा. या महिन्यात तुमचे वैवाहिक जीवन सामान्य होणार आहे. या महिन्यात विवाहित लोकांमध्ये थोडा ताळमेळ होऊ शकतो. जे अविवाहित आहेत त्यांच्यात चांगले संबंध असू शकतात. रसिकांसाठी महिना चांगला जाणार आहे. काही लोक त्यांच्या प्रियकरावर संशय घेऊ शकतात. जर तुम्हाला तुमच्या प्रियकराशी लग्न करायचे असेल तर प्रकरण पुढे जाऊ शकते. या महिन्यात तुमचे आरोग्य उत्तम राहील. जुना आजार असेल तर त्यात चांगली सुधारणा दिसून येईल. कामाचा जास्त दबाव घेऊ नका, अन्यथा तुम्हाला डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. ज्या लोकांना मणक्याच्या समस्या आहेत त्यांनी या महिन्यात थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. ज्या लोकांचे वजन सतत वाढत आहे त्यांनी स्वतःकडे लक्ष देणे आवश्यक आहे. व्यावसायिकांना या महिन्यात अधिक प्रवास घडतील. प्रवासातूनही तुम्हाला चांगला फायदा मिळू शकतो. राहूचा प्रभाव तुमच्या राशीवर आहे, त्यामुळे राहूच्या काळात लांबचा प्रवास सुरू करू नका. Vruschik राशी या महिन्यात तुम्हाला नवीन लोकांसोबत काम करण्याची संधी मिळेल. तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांबद्दल थोडे चिंतित दिसाल, परंतु महिन्याच्या मध्यानंतरचा काळ तुमच्या जीवनावर परिणाम करू शकतो. प्रेमाच्या बाबतीत या महिन्यात तुम्हाला कोणाची तरी साथ मिळेल. तुम्ही तुमच्या नात्यात खूप प्रामाणिकपणा राहू शकता आणि तुमच्या आयुष्यातील गुंतागुंत दूर करू शकता. या महिन्यात वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या गोंधळात काही काळ शांतता मिळेल. कुटुंबासाठी तुम्ही खूप मेहनत कराल. कौटुंबिक जीवन अनुकूल राहील. सामाजिक क्षेत्रात तुमचा मानसन्मान वाढेल. प्रवासाची शक्यता आहे. काही कामानिमित्त प्रवास करावा लागेल. यामुळे तुम्ही महिन्याच्या उत्तरार्धात थोडे चांगले असू शकता. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांमध्ये पूर्ण यश मिळेल. तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करू शकतात, ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळेल. भाषण आणि बुद्धिमत्ता विकसित केल्याने तुमचे संबंध सुधारू शकतात. या काळात मोठ्या संधीचा शोध पूर्ण होईल. मुलांचे पालक खूप सहकार्य करतील.